माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोशल मीडियावर सध्या एका लहान बाळाचा व्हिडिओ व्हायरल होत असून यामध्ये एक लहान मुलगा घराच्या खिडकीतील जाळीत अडकल्याचे दिसत आहे. तर ही थरारक घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून हा व्हिडिओ पाहून अनेकांची झोप उडाली आहे. हा व्हिडिओ सध्या चांगला शेअर केला जात आहे. एखाद्या बालकाचे पालक किती बिनधास्त असावेत याचा हा नमुना आहे. आपल्याकडे बाळाकडे लक्ष ठेवणे हे सर्व आयोजनासाठी जिकरीचे काम असते, पण काही वेळा हा हलगर्जीपणा जीवावर बेतू शकतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक लहान बाळ खिडकीत खेळत असताना त्याच्या पायाखाली जातो व त्याचे मुंडके खिडकीत गुंतते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर अनेकदा व्हायरल होत असून खालच्या घरातील खिडकीतून दोन तरुण या बाळाला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ते बाळ लटकलेलं असताना ते त्याच्या पायाला आधार देण्याचा प्रयत्न करत असतात. हे सगळं घडत असताना बाळ रडत असून बऱ्याच वेळानंतर त्याच्या पालकाने त्याला वर ओढून घेतलं, बाळाला वाचवलं. पण व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर देखील काटा आल्याशिवाय राहणार नाही. पहा व्हिडिओ.
我那还当你啥？我那还当你啥？哎呀，怎么那么大份儿呀？他妈！